मुंबई भक्ती सावंत राष्ट्रीय बातम्या देत आहे ठळक बातम्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू राज्यपाल सी पी राधाकृष्णन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून देशवासियांना पाडव्याच्या शुभेच्छा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या सकाळी मन की बातद्वारे आकाशवाणीवरून देशवासियांना संबोधित करणार छत्तीसगडमध्ये झालेल्या चकमकीत अकरा महिलांसह सतरा नक्षलवादी ठार आणि म्यानमार आणि थायलंडमध्ये झालेल्या भूकंपातल्या मृतांची संख्या एक हजाराच्या वर जगभरातून मदतीचा ओघ सुरू राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत चैत्र शुक्लदी उगादी चेट्टीचंद नवरेह चेराउबा या देखील त्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत भारतीय नववर्षाची सुरुवात असलेले हे सण भारताची सांस्कृतिक विविधता दर्शवतात आणि सामाजिक एकता वाढवतात असं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी ही गुढीपाडव्यानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर येत असलेला हा पहिला गुढीपाडवा सर्वांनी उत्साहाने साजरा करावा असं त्यांनी म्हटलं राष्ट्रधर्माचा वसा घेऊन राज्याच्या देशाच्या विकासाचा एकजुटीनं निर्धार करूया हा राष्ट्रधर्म वाढवूया विकासाची महागुढी उभारूया असं आवाहन करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातल्या नागरिकांना गुढीपाडव्याच्या निमित्तानं शुभेच्छा दिल्या आहेत हे नववर्ष नागरिकांच्या जीवनात धनधान्य पशुधनाची समृद्धी आणि भरभराट घेऊन येवो निसर्गाची कृपा घेऊन येवो अशी प्रार्थनाही मुख्यमंत्र्यांनी केली आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या नागपुरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या गुढीपाडव्यानिमित्त होणाऱ्या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत स्मृती मंदिरात स्मृतीमंदिरात डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांना आदरांजली वाहतील त्यानंतर दीक्षाभूमीलाही भेट देऊन ते आदरांजली वाहणार आहेत प्रधानमंत्र्यांच्या हस्ते नागपूरमध्ये माधव नेत्रालयाच्या विस्तार केंद्राची पायाभरणी होणार आहे या ठिकाणी ते नागरिकांना संबोधित करतील प्रधानमंत्री नागपूरमधील सोलर डिफेन्स अँड एरोस्पेस लिमिटेडच्या ड्रोनसाठीच्या धावपट्टी सुविधेचं उद्घाटन करतील प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या सकाळी आकाशवाणीच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधतील या कार्यक्रमाचा हा एकशविवा भाग आहे आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्या वेबसाईट प्रधानमंत्री कार्यालय माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे युट्यूब चॅनल आणि न्यूज ऑन एआयआर या ॲपवर या कार्यक्रमाचं थेट प्रसारण होईल आकाशवाणीवरून रात्री आठ वाजता प्रादेशिक भाषांमध्ये कार्यक्रमाचं प्रसारण होणार आहे वाढत्या तापमानाच्या पार्श्वभूमीवर राज्यातल्या सर्व शाळांची वेळ सकाळच्या सत्रात करण्याचे निर्देश शिक्षण संचालक संपत सूर्यवंशी आणि शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी दिले आहेत त्यानुसार प्राथमिक शाळांसाठी सकाळी सात ते सव्वा अकरा आणि माध्यमिक शाळांसाठी सकाळी सात ते पावणे बारा अशी वेळ निश्चित केली आहे सुकमा जिल्ह्यात आज पहाटे सुरक्षा दलाबरोबर झालेल्या चकमकीत सतरा नक्षली ठार झाले यामध्ये अकरा महिलांचा समावेश आहे ठार झालेल्यांपैकी एकाची ओळख पटली असून त्याचं नाव जगदीश उर्फ बुधरा असं आहे पोलिसांनी त्याच्यावर पंचवीस लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं केरलापार पोलीस स्थानकाच्या हद्दीतल्या जंगलात जिल्हा राखीव दल आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या संयुक्त पथकानं काल रात्री नक्षली विरोधी मोहीम राबवली होती या चकमकीदरम्यान सुरक्षा दलाचे चार जवान किरकोळ जखमी झाले घटनास्थळावरून पोलिसांनी ए के फोर्टी सेव्हन सेल्फ लोडिंग रायफल रॉकेट लॉन्चर थ्री झिरो थ्री रायफल बॅरल ग्रेनेड लॉन्चरसह मोठ्या प्रमाणात शस्त्र आणि दारुगोळा जप्त केला आहे दोन हजार आठ सालच्या दारात रोख रक्कम आढळल्याप्रकरणी पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश निर्मल यादव आणि इतर चार जणांची निर्दोष मुक्तता झाली आहे सतरा वर्षानंतर चंदीगडच्या विशेष सीबीआय न्यायालयानं आज हा निकाल दिला तेरा ऑगस्ट दोन हजार आठ रोजी झालेल्या खळबळजनक प्रकरणात यादव यांच्यावर पंधरा लाख रुपयांची लाच घेतल्याचा आरोप होता या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत आकाशवाणी मुंबईची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन एअर या मोबाईल एपवर आप आपण ऐकू शकता राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत म्यानमारमध्ये झालेल्या भूकंपातल्या बळींची संख्या एक हजाराच्या वर पोहोचली आहे बचाव आणि शोधकार्यादरम्यान भूकंपामुळे कोसळलेल्या इमारतीच्या ढिगाऱ्याखालून आज आणखी मृतदेह बाहेर काढले गापर्यंत एक हजार दोन जणांचे मृतदेह सापडले आहेत मृतांचा आकडा वाढण्याची शक्यताही तिथल्या प्रशासनानं व्यक्त केली आहे सव्वा दोन हजारांहून अधिक जण जखमी झाले असल्याचं तिथल्या प्रशासनाच्या निवेदनात म्हटलं आहे या भूकंपामुळे म्यानमारच्या शासकीय तसंच निवासी इमारतींसह पायाभूत सुविधांचं मोठं नुकसान झालं आहे भूकंपामुळे बंद पडलेली वीज दूरध्वनी आणि इंटरनेट सेवा पुन्हा पूर्ववत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत दरम्यान दक्षिण कोरियानं म्यानमारला आंतरराष्ट्रीय संस्थांमार्फत वीस लाख अमेरिकी डॉलरच्या मदतीची घोषणा केली तर संयुक्त राष्ट्रसंघानं पन्नास लाख अमेरिकी डॉलरची मदत केली आहे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनीही अमेरिका मदत करण्यासाठी तयार असल्याचं म्हटलं आहे म्यानमारसह भूकंपाचा धक्का बसलेल्या थायलंडमधल्या बँकॉक परिसरासह इतर ठिकाणी आतापर्यंत सहा जणांचा भूकंपामुळे मृत्यू झाला तर सव्वीस जण जखमी झाल्याची माहिती तिथल्या प्रशासनानं दिली आहे अद्यापही सत्तेचाळीस जण बेपत्ता असून बचाव आणि शोधकार्य सुरू असल्याचं तिथल्या प्रशासनानं कळवलं आहे भूपंकरग्रस्त म्यानमारच्या मदतीसाठी भारतानं उघडलेल्या ऑपरेशन ब्रह्मा मोहिमेअंतर्गत पंधरा टन मदत साहित्य घेऊन जाणारं पहिलं विमान आज सकाळी यांगून इथं पोहोचलं परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ता रणधीर जयस्वाल यांनी आज नवी दिल्ली इथं प्रसारमाध्यमांना ही माहिती दिली या मदत साहित्यात तंबू ब्लँकेट आवश्यक औषधं ताडपत्री स्लीपिंग बॅग्स जनरेटर सेट सौर दिवे स्वयंपाकघर संच आणि अन्न पॅकेट्स यांचा समावेश असल्याचं ते म्हणाले शोध आणि बचाव कर्मचारी आणि उपकरणं असलेली दोन विमानं ने पी ताव इथं पाठवली जात आहेत तसंच ऐंशी सदस्यीय एनडीआरएफ शोध आणि बचाव पथकं रवाना होत असल्याचं ते म्हणाले नौदलाची आयएनएस सावित्री आणि आय एन एस सातपुडा ही जहाजं यांगूनकडे निघाली आहेत त्यात पन्नास टनांहून अधिक मदत साहित्य असल्याची माहिती कमोडोर रघु नायर यांनी दिली आहे बिहारचे माजी मंत्री मोहम्मद इलियास हुसेन यांना सीबीआय न्यायालयानं तीन वर्षाची कैद आणि बत्तीस लाखांचा दंड सुनावला आहे रांचीमधल्या अठ्ठावीस वर्ष जुन्या डांबर घोटाळ्यात ही शिक्षा झाली आहे त्यांच्यासह आणखी पाच जण या प्रकरणी दोषी आहेत इतर सात जण निर्दोष सुटले आहेत जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा दलांनी दहशतवाद्यांची मोहीम आणखी तीव्र केली आहे कथवा जिल्ह्यात काल झालेल्या चकमकीत चार पोलीस शहीद झाले होते आणि दोन दहशतवादी दो दो ठार झाले होते। हे दोघे जैश ए मोहम्मदचे सदस्य आहेत अशी शक्यता आहे व्हॉइस ऑफ अमेरिका ही वृत्तसंस्था बंद करण्याचा डोनाल्ड ट्रम्प प्रशासनाचा निर्णय अमेरिकन फेडरल न्यायाधीशांनी फेटाळून लावला आहे हा निर्णय मनमानी कारभाराचं उदाहरण असल्याचं न्यायाधीश जेम्स पॉल उटकन यांनी म्हटलं आहे मात्र वृत्तसंस्थेचं प्रसारण पुन्हा सुरु निर्देश न्यायालयानं नाहीत पण या न्यायालयाच्या निर्णयामुळे बाराशे पत्रकार अभियंते आणि इतर कर्मचारी सक्तीच्या रजेवर जाण्यापासून बचावले आहेत मध्ये गुजरात टायटन्स विरुद्धच्या सामन्यात मुंबई इंडियन्सनं सा नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्र रक्षण करण्याचा निर्णय घेतला मध्ये हा सामना सुरू आहे शेवटची बातमी हाती आली तेव्हा गुजरात टायटन्सनं आठव्या षटकात बिनबाद बहात्तर धावा केल्या होत्या मुंबईतले पोलीस उपायुक्त सुधाकर पठारे यांचं आज अपघाती निधन झालं ते प्रशिक्षणासाठी हैदराबादला होते देवदर्शनासाठी श्रीशैलम इथून नागर कुर्नूलकडे जात असताना त्यांच्या गाडीची एका ट्रकसोबत धडक झाली या अपघातात पठारे यांच्यासह त्यांच्या नातेवाईकाचाही मृत्यू झाला सुधाकर पठारे हे भारतीय पोलीस सेवेच्या दोन हजार अकराच्या तुकडीतले अधिकारी होते पठारे यांनी पंढरपूर अकलूज कोल्हापूर शहर आणि राजुरा यासह मुंबई महानगर क्षेत्रात विविध ठिकाणी काम केलं आहे डनिप्रो शहरावर रशियानं केलेल्या ड्रोन हल्ल्यात चार जणांचा मृत्यू झाला तर एकवीस जण जखमी झाले आहेत काल रात्री उशिरा झालेल्या हल्ल्यात एक रेस्टॉरंट आणि अनेक निवासी इमारतीने आग लागल्याचं या प्रदेशाचे से प्रमुख सेर्ही लिसाक यांनी सांगितलं पश्चिम बेल्गोरोड भागात युक्रेनच्या तीन ड्रोनना पाडण्यात आल्याची माहिती रशियाच्या संरक्षण मंत्रालयानं दिली आहे आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू राज्यपाल सी पी राधाकृष्णन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून देशवासियांना गुढी पाडव्याच्या शुभेच्छा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या सकाळी मन की बातद्वारे आकाशवाणीवरून देशवासियांना संबोधित करणार छत्तीसगडमध्ये झालेल्या चकमकीत अकरा महिलांसह सतरा नक्षलवादी ठार आणि म्यानमार आणि थायलंडमध्ये झालेल्या भूकंपातल्या मृतांची संख्या एक हजाराच्या वर जगभरातून मदतीचा ओढ सुरू याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं नमस्कार